उल्हासनगर पोलीस परिमंडळ 4चे कर्तव्यदक्ष पोलीस उपायुक्त डॉ.सुधाकर पाठारे यांची सेवानिवृत्ती झाली असून त्यांची बदली नवी मुंबई येथे झाली आहे. तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांची नाशिक येथील पोलीस अकॅडमीत वर्णी लावण्यात आली. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या निरोपाच्या निमित्ताने मंगळवारी उल्हासनगर येथील टाउन हॉलमध्ये भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर पाठारे यांनी उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर येथे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल नागरिकांनी त्यांचे कौतुक केले. अशोक भगत यांनीही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना अनेक गुन्हे उघड करून शहरात शांतता प्रस्थापित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. मंगळवारी उल्हासनगरमधील टाउन हॉलमध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांचा निरोप समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस कर्मचारी, स्थानिक नागरिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर पाठारे आणि अशोक भगत यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर येथील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस, राजकीय क्षेत्रातील भाजपचे उल्हासनगरमधील आमदार कुमार आयलानी, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी उपस्थित होते.
आज निरोपाला मला पांडुरंग रुक्मिणीची भेट घालून दिली. मला खूप आनंद वाटला, कारण माझ्या नोकरीची सुरुवात पंढरपूर शहरापासून आषाढी एकादशीच्या दिवशी झाली होती. मित्र हो, गेल्या 25 वर्षामध्ये, म्हणजे 25 वर्षाच्या पोलीस सेवेमध्ये अनेक शहरं फिरलो. चंद्रपूरचे नक्षलवादी एरिया पाहिला, नागपूर, अमरावती पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व जिल्ह्यांमध्ये मी काम केलं. ठाण्यामध्ये मी जवळजवळ सगळ्या कोपऱ्यांमध्ये काम केलेलं आहे. मुंबई शहर राहिलं होतं तर तिकडे चाललोय. मात्र जाताना सर्वांविषयी चांगलंच बोलायचं असतं हे माहीत असूनही आपण सर्वजण या उत्सवाच्या दिवशी इथं आलात. पोलीस दलाविषयी, माझ्या सहकारी अधिकाऱ्यांविषयी, माझ्याविषयी सद्भावना व्यक्त केल्या, प्रेम व्यक्त केला. त्यामुळे येथून पुढे पोलीस दलामध्ये काम करण्यासाठी निश्चितच अजूनही उत्साह वाढेल. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो.